नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्राचा शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, ही आहे डाळिंबीची बाग. डाळिंबीची बाग अडीचशे रोपं आहेत आणि ही पूर्ण अडीचशे रोपं पाण्यात आहेत. पूर्ण असं त्याच्या बुडाला म्हणजे बेडगच भरल्यात पाण्यानं आणि मस्त पाऊस झाला आहे. आणि सकाळचे बऱ्यापैकी नऊ साडेनऊ वाजल्यात. व्हिडिओ टाकायला उशीर होईल कारण कसं इथनं घरी जायचं आहे, गाडी येत नाही, एक किलोमीटर वर चालत जावं लागतं मित्रांनो. शेतकऱ्याची अवस्था बिकट आहे. पाऊस तर पाहिजे, पावसाशिवाय पर्याय नाही. तर तुम्ही बघा पाठीमागं एक नंबर डाळिंबीची बाग माझी पाण्यात आहे. आता आपण बागेत जाऊन बघूया कशी हवा आहे. हे पाठीमागचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आहे जरा बऱ्यापैकी, पण कळी पहिल्या वाऱ्यात गळून गेली बऱ्यापैकी, कळीच राहिली नाही. एक वीस तीस तीस टक्के राहिली कळी. कुठं कुठं आहे तुम्ही बघताय पाठीमागं, कुठं कुठं आहे कुठं कुठं नाही. लय विचार करायचा नाही, पाऊस तर पाहिजे पण वारं नको आहे. वाऱ्यानं सगळा पेट झाला आहे, वारं सुटून सगळं नेस्तनाभूत झालं. बऱ्याच शेतकऱ्यांची केळी उद्ध्वस्त आहे, केळी तर राहिलीच नाही, विशेष सोडा केळीचा. आणि हे असं आमच्यासारखं कोणतरी आपला बारका शेतकरी काहीतरी करायला गेला की त्याचं अवघड होऊन बसते. मग करायचं काय नेमकं, करायचं तरी काय? ऊस करावं तर ती वेळेवर नेत नाही, ती न्याला तर बिल लवकर निघत नाही, आणि फळबाग करावं तर निसर्गाचा झटका आहे. करता काय तुम्ही बघा, हो का पाठीमागं बघा, हां बघा साहेब पाणी खळ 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 खळ. काय करता, पाणी मोबाईलवर आलं बघ तिच्या आईला, पाणी मोबाईलवर आलं तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही. हो हो कसं आहे पाणी, झाडं येळकाट. आता ही येळू तुम्ही म्हणला म्हणा चाल की येळू का टाकले तर या बाबानं बागा बांधली ना, येडं फिडाय का. माझ्या पाठीमागे दिसते का तुम्हाला एक लाईन ओढली या झाडं बांधण्यासाठी एक लाईन ओढून घेतली होती ताण काढून, पण ताण काढायला चालू असतानाच पाऊस आला. पाऊस आज चार पाच दिवस झाला असा की दमच काढत नाही. तुम्ही बघू शकताय माल झाडाला कसा आहे काय हो का. इथं बघा माल कसा आहे, पूर्ण पाण्यात माल, हो पूर्ण पाण्यात माल आहे. काय म्हणजे राहिलंच नाही, सगळी झाडं अशी वाऱ्याच्या त्या वाऱ्यामध्ये पडून गेली, फट्ट मोडलं, म्हणजे एक ऐंशी टक्के नुकसान झालं आहे. तुम्ही बघू शकताय की मी काय खोटं बोलण्याचा विषयच नाही माझा, तुम्हाला दिसतंयच की पुढं काय म्हणजे राहिलंच नाही. कारण बुडातनं काय मोडले ती काय बारकी झाडं आहे ती, पहिल्याच पिकाची झाडं आहे ती, बुडातनं मोडले ती काय काय असं फटं वर गेलेलं, साईज आलेली मालाला, वाऱ्यामध्ये क बऱ्यापैकी फट मोडले तर. आणि विषय असा आहे की आता या प्लॉटमध्ये हाताला घावल तेवढा घावल माल, नाही तर नाही तर नाही, विषय संपला. आणि बघताय तुम्ही चारी बाजूने कसं पाणी आहे. असं माझं म्हणून माझं नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं आहे की इकडं नांगरट आहे शेजाऱ्याची, इकडं नांगरट आहे म्हणजे नांगरून टाकले आणि त्यामुळं पाणी निघायला साधन नाही. ह्या खड्ड्यातच पाणी राहणार आहे आणि या खड्ड्यातनं पाणी काही निघत नाही.
एवढा खर्च करून उपयोग काय मित्रांनो, मला सांगा. आज केळी शेतकऱ्यांची तर इतकी बिकट अवस्था आहे. द्राक्ष शेतकरी, केळी द्राक्ष के केळी शेतकरी, केळी तर कोणाच्या म्हणजे केळी तर राहिलीच नाही कोणाची, विशेष सोडा. वाऱ्यामध्ये बघायला एक घड राहिलं नाही, बघायला एक झाड राहिलं नाही, इतकं वार होतं अक्षरशः. तुम्हाला आता खाली वड्याकडे मी पहिला जो व्हिडिओ बघितला तुम्ही, त्या व्हिडिओमध्ये वड्याकडे झाड पडलेत, झाडं पडलेत, नारळाचं झाड असो, विलायचींचं असे मधनंच मोडले, लेंब पडलाय. रामकाठी तर किती मजबूत आहे, रामकाठीसुद्धा अशी बुडातनं अशी वाकली पूर्ण, झोपली पूर्ण. म्हणजे अशा प्रकारे वार आहे. वारं नको आहे मित्रांनो, वाऱ्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, होतंय नव्हं झालंयच, शंभर टक्के झालंय. तर आता माझी तर पूर्ण बाग पाण्यात आहे, विशेष सोडा. आणि पाणी काढून द्यायला साधनच नाही कुठं, कारण पाणी काढून द्यायचं तर कसं द्यायचं, इकडं नांगरलंय चढावर आहे, इकडं नांगरलंय चढावर आहे, आणि उलट इकडून पाणी ह्या प्लॉटमध्ये पडतंय आपल्या, आणि ह्या प्लॉटमधनं इकडं पडायला पडत नाही आता, कारण ही गच तुम्ही जे प्लॉट बघताय ती पडलं असतं पाणी, पण पाणी काढून द्यायला साधन नाही तिकडं. आमची येळू वर पाण्यावर तरंगत आहेत, पाण्यावर तरंगत आहेत. एवढा पाऊस झाला मित्रांनो, सगळं येळू हातरले तर बघा बघा तुम्ही, सगळं येळू हातरले तर तार तिकडं कोपऱ्यात टाकलाय बंडल, तिकडं वर दिसत नाही. आता तार ओढून घेऊन बाया घेऊन बांधायला चालू करावं म्हणलं, पण आता घावल ती घावल, पावल ती पावल. शेतकऱ्याची अवस्था बिकट आहे. खर्च पण भरपूर झाला आहे प्लॉटला. तुम्ही बघा पूर्ण माल, पूर्ण माल पाण्यात आहे पूर्ण, कुठेही बघा तुम्ही, फट्ट मोडलेला आहे इथं, काय राहिलंच नाही आता, काय बोलून उपयोग नाही. पाऊस तर पाहिजे, पावसाशिवाय काहीच नाही या जगात, त्यामुळं एवढा विचार करायचा नाही. हो बघा तुम्ही, हो मस्तपैकी पाणी आहे चारी बाजूने. तर आता जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला मित्रांनो, असंच माझ्यावरती प्रेम करताय मित्रांनो, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि हा व्हिडिओ होता तेवढा म्हणजे पाठीमागचा व्हिडिओ आणि इथून पुढचा व्हिडिओ होता तेवढा शेअर करा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खास करून. शेतकऱ्यांनो पाऊस चालू आता झालायच म्हणावं लागेल, तर तुम्ही होता तेवढी तुमची कामं लवकर करून घ्या, कारण असा जर झटका बसला तर तो झटका आपल्याला सोसत नाही. शेतकरी एकतर नको ते करायला जातो आणि त्याचं काहीतरी होऊन बसतं. शेवटी पाऊस पाहिजे, त्यामुळे पावसाला दोष देऊन उपयोग नाही. त्यामुळं तुम्ही सावध होऊन काय असेल ते लवकर करून घ्या मित्रांनो, नाही का तुमची कामं आता हो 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 घुसायला लागलो. टमाट्याची लागवड चालू आहे, टमाट्याची रोपं आलेत काय काय जणांची, आता केळीची रोपं आहेत. तर वातावरण बघून लागा लागा वातावरण बघून तुम्ही सगळ्या गोष्टी करा. नक्कीच शेतकऱ्याने सावधानीत राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. पाऊस आता पाहिजे इथून पुढं, पाऊस आहे तर सगळं आहे, पण कामं व्यवस्थित करा, जपून करा. आणि मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून आभार, आणि असेच या चॅनलवरती टिकून राहा. आणि राहिला विषय, सबस्क्राईब करा, कमेंट करा, ह्याच्याच ह्याच्यापेक्षा चांगले व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करीन. सकाळ सकाळ आलतो रानागड, कसं काय वातावरण बघायला, व्हिडिओ बनवायचा माझ्या मनी देणी नव्हता, पण म्हणलं बनवूनच टाकावं. त्याला काय चाललंय सरकारचा, आपण पैसे तीनशे रुपयाचा रिचार्ज करतोय, जिओचा बॅलन्स आहे, फुकटचा आहे, त्याला काय सरकारचं ह्यात काय चाललंय किंवा कोणाच्या ह्यात काय चाललंय, म्हणलं बनवून टाका व्हिडिओ मित्रांनो.
करा सबस्क्राईब आणि थांबतो मित्रांनो इथंच. बाय.